पुण्यातील नारायणगाव ओझर रस्त्यावर अपघात करून नाशिकमधील एका हॉटेलमध्ये लपलेल्या परदेशी नागरिकांना सोमवारी दिनांक 16 सप्टेंबरला पोलिसांनी ताब्यात घेतले. हॉटेलच्या पार्किंगमध्ये अपघातग्रस्त रिक्षा आढळून आली आहे. ही घटना पुण्यातील नारायणगाव जुन्नर येथे सोमवारी दिनांक 16 सप्टेंबर सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात दुचाकी चालक ठार झाल्याने स्थानिक नागरिक आक्रमक झाले. नारायणगावला पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवून थेट नाशिकमधील इंदिरानगर गाठले. पोलिसांच्या माहितीनुसार KL 07 DB 6856 passing असलेल्या रिक्षातून काही परदेशी नागरिक स्वतः रिक्षा चालवत भारत भ्रमंती करत होते. ते पुण्यातील नारायणगाव जुन्नर येथून जात होते. त्यावेळी भरधाव रिक्षाने ओझरकडे दुचाकीवरून जाणाऱ्या बाळासाहेब दत्तात्रय डेरे यांच्या दुचाकीत जोरदार धडक दिली. त्यानंतर परदेशी नागरिकांनी पळ काढला. मात्र स्थानिक नागरिकांनी आक्रमक पावित्र्य घेत स्थानिक पोलिसांसह अपघात करणाऱ्या विदेशी नागरिकांचा शोध घेण्यास सुरुवात केली. दरम्यान शोध घेत असताना नागरिकांना इतरही रिक्षा चालक विदेशी पर्यटक आढळून आले. यावेळी नाशिकमधील इंदिरानगर परिसरातील एका हॉटेलमध्ये अपघात करणारे विदेशी पर्यटक मिळून आले.
काय घटना झाली सांगा.
नमस्कार, मी माऊली खंडागळे, मांजरवाडी, तालुका जुन्नर, शिवजन्मभूमीतील आहे. आज सकाळी साधारणतः 10-10:30च्या दरम्यान आमचे एक गावचे सरपंच आहेत, माझे मित्र संतोष मोरे यांच्या सासऱ्यांचा अपघात झाल्याचं आम्हाला कळालं. आम्ही नारायणगावला आलो. हा अपघात नारायणगाव ओझर, अष्टविनायकापैकी ओझर देवस्थान जे आहे विघ्नहर ओझर, त्या रस्त्याला झाला. काही परदेशी पर्यटक आपल्या रिक्षामधून प्रवास करत होते आणि त्यांच्या गाडीचा डॅश बसला आणि आमचे डेरे म्हणून पाहुणे ते जागेवरती मला वाटतं गाडीवरून पडले. नंतर त्यांचा मृत्यू झाला. अपेक्षा अशी होती की ती लोकं थांबायला हवी होती, तर ती लोकं निघून आली. नंतर आम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला कळवलं. आमचे API Shelar साहेब सगळ्यांनी खूप चांगली मदत केली, पण ही लोकं मिळून आली नाही. आमच्या लोकल लेवलला जुन्नर तालुक्यामध्ये, संगमनेर तालुक्यामध्ये पोलीस यंत्रणेमार्फत निरोप गेले, परंतु या रिक्षा काय कुठं मिळून आल्या नाही. हळूहळू त्या रिक्षांच्या नंबरवरून एका ठिकाणी ते गणपती बाप्पाच्या पेंडॉलजवळ थांबलेले होते आणि काही आमच्या स्थानिक लोकांनी त्यांचे फोटो घेतलेले होते. त्यात रिक्षाचाही नंबर आला. त्या रिक्षाच्या नंबरवरून एका ॲपवरून ट्रेस केलं आमचे PSI Shelar साहेबांनी. त्या मालकाचा पत्ता मिळाला, नंबर मिळाला, त्याच्यावरून त्यांच्याशी संपर्क केला. तुमच्या रिक्षा आहेत का असं विचारलं, त्यांनी सांगितलं हो. आणि या रिक्षाचा नंबर कळवल्यावरती त्यांनी ही रिक्षा ज्याला कुणाला भाड्याने दिली तर त्याचा नंबर आमच्याकडे दिला होता. पोलीस यंत्रणेमार्फत तो नंबर ट्रेस केला गेला आणि त्या लोकेशनवरती आम्ही त्यांना सापडवत सापडवत नाशिकामध्ये आलेलो आहोत. नाशिकच्या पाथर्डी फाट्याजवळ क्लिक हॉटेल आहे. क्लिक हॉटेलमध्ये ही माणसं, हे परदेशी पर्यटक थांबले. तिथं आल्यानंतर आम्ही ते CCTV footage, त्यांचे फोटो सगळे मॅच करून पाहिले, त्यांनी त्याची कबुली देखील दिली. खरं तर परदेशी पर्यटक आपल्या देशामध्ये येतात, आपल्याकडे तीन चाकी रिक्षाने स्वतः ड्रायव्हिंग करून हे करतात. त्यांच्या रिक्षावर जर तुम्ही पाहिलं तर सामान बांधलेलं आहे, म्हणजे रिक्षाला कधी मी आत्तापर्यंत टप पाहिला नाही, आणि याला टप आहे, त्याच्यावरती त्यांच्या बॅग्स वगैरे लोड केलेल्या आहेत. दोन रिक्षामध्ये दोन लेडीज आणि 4 जेंट्स असे 6 जण ते प्रवास करतात. खरं तर हा प्रकार हिट अँड रनचा आहे. त्यामुळं आमची मागणी अशी आहे की त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि ज्यावेळेला असे कायदेशीर आम्हाला माहीत नाही की काय, परंतु आपल्या देशात येऊन त्यांचं लायसन आहे की नाही, लायसन कोणकडे आहे, काय कशात काय माहीत नाही. आणि असं कळतंय त्यांच्याकडून आता कागदपत्र पाहिली, त्यांनी त्यांचे सगळे ते दिलेले आहेत कागदपत्र वगैरे, पण आम्हाला अजिबात माहीत नाही.
घ्यायचं का परत?
आमचं चौकशी केली असता असं कळतंय की साधारणतः 74 गाड्या, मी आता मला एक नंबर मिळाला, राजस्थानातले कुणीतरी आहेत एजंट आहेत मला वाटतं टुरिस्ट एजंट, त्यांच्यामार्फत 74 ॲटो भाड्याने घेऊन हे त्यांचे ॲटो रन काहीतरी आहे देशामध्ये.
एवढे लोक होते माझी काय करायची यार, इंदवाराचे मला
या लोकांना एकतर आपल्या देशातले रहदारीचे नियम माहीत. आपण जर त्याचा व्हिडिओ पाहिला तर हे लेफ्ट साईडनी ओव्हरटेक करताना आणि प्रचंड वेगाने, रिक्षा हा 3 चाकाचा असतो, त्या CCTV फुटेजमध्ये जर आपण पाहिलं तर 70-80च्या स्पीडनी कदाचित ती रिक्षा असेल. आणि मला असं स्वतःला असं वाटतं की कदाचित हे लोक ड्रग्ज पण घेत असावे. त्यांची ती सगळी परिस्थिती पाहिली तर आम्ही ते चिरूट सतत सतत ओढत असताना ते पाहिलं. या सगळ्या याच्यामध्ये कायदा नावाची म्हणजे आता शंका घ्यावी की काय असा प्रकारचा प्रश्न निर्माण झाला आहे. आमची मागणी एवढीच आहे, आमचा नातेवाईक डेरे पाहुणे आमचे जे गेलेत त्यांच्या जाण्याने खरं तर आमचं प्रचंड दुःख आहे. आता त्यांचं तिकडे आम्ही अंत्यविधी देखील तिकडे झाले. आम्ही कायदेशीररित्या आमच्या नारायणगाव पोलीस स्टेशनला FIR देखील दिलेली आहे. पुढची कायदेशीर कारवाई व्हावी आमची मागणी आहे.
इंदिरानगर पोलिसांच्या मदतीने परदेशी नागरिकांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.